नमस्कार, आपल्या cooking With Love या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत आहे. तर आज आपण एकाच मसाल्यापासून दोन भाज्या बनवलेल्या आहेत, तीन म्हणू शकतात. त्यामध्ये मी छोले केलेले आहे, सुके छोले, रसाभाजी आणि dodkyachibhaji काळी भाजी. तर आता त्याची मी सुरुवात करते मसाला भाजण्यापासून. तर मी दोन कांदे घेतलेले, मोठे कांदे, त्याला दोन्ही साईडने असे भाग करून घेतलेत, आपल्याला तुकडे करायचे नाही आहेत आणि आपण ते गॅसवर भाजायला ठेवूयात. त्यानंतर मी थोडंसं खोबरं घेतलं आहे, खोबरं किसून घेते. जर आपण खोबरं कापून घेतलं तर मिक्सरमध्ये पटकन बारीक होत नाही, त्यामुळे मी या किसणीने किसते. एकदम अशी पातळ लेअर येते, पटकन भाजल्याही जातं आणि मिक्सरमध्ये पटकन बारीकही होतं. तर मी एवढं खोबरं घेतलेलं नाही आहे. हे बघा किती मस्त पातळ बारीक झालेली आहे आणि खूप कमी वेळात आपला हे खोबरं किसून होऊन जातं. तर मी एवढं खोबरं घेतलेलं आहे. हे बघा, अर्धी वाटीसुद्धा नाही घेतली, एकदम थोडंसं घेतलं आहे. त्यानंतर थोडा लसूण घेतला आहे सोलून, थोडीशी कोथिंबीर आणि थोडा पुदिना, अर्धा इंच आल्याचा तुकडा. आता आपण हे सगळं चांगलं भाजून घेऊयात. तव्यावर तवा चांगला गरम झाला की आधी खोबरं भाजून घेऊयात. खोबरं भाजत असताना मी तेल अजिबात टाकलेलं नाही आहे, कारण पटकन भाजलं जातं आणि तेलाने काय होतं, मिक्सरमध्ये बारीक करायला थोडासा प्रॉब्लेम येतो. हे बघा, खोबऱ्याचा किस एकदम पातळ झाला आहे, बारीक झाला आहे, त्यामुळे हा लगेच भाजला जातो. खोबरं भाजलं की आपण त्यानंतर जो कांदा गॅसवर भाजून घेतलेला आहे तो पण आपण या तव्यावर टाकूयात. यामध्ये सुद्धा तेल टाकायचं नाही आहे, असाच आपण भाजून घेऊयात. त्यानंतर याच कांद्यामध्ये जो लसूण घेतलेला आहे तो लसूणसुद्धा आपण यामध्ये चांगला मिक्स करू आणि भाजून घेऊयात. लसूण आणि कांदा भाजून झाला आहे. त्यानंतर थोडंसं तीळ घेतलेली आहे मी. तीळ थोडी तडतडली की लगेच त्यामध्ये खोबरं टाकून हे सगळं मिक्स करून घेतलं आहे आणि हा मसाला आपण काढून घेऊयात. मसाला काढून घेतल्यानंतर तवा गरम असतो, तीळ ती थोडी चिटकली असते, ती काढता येत नाही. त्यावेळेस काय करायचं आहे, जी आपली कोथिंबीर आहे ती त्यामध्ये टाकायची, चांगली मिक्स करायची. हे बघा, सगळं तीळ त्याला चिटकून येऊन जाते.
मसाला थंड होतोय तोपर्यंत आपण दोडकी कापून घेऊयात. आता मी इथे 2 घेतलेले आहे दोडकी, त्याच्या आपण वरच्या शिरा काढून घेऊयात. हे बघा, अशा पद्धतीने मी याच्या शिरा काढून घेतलेल्या आहेत. दोन्ही दोडक्याच्या काढायच्या आणि ह्या शिरा ज्या आहेत त्याचाही आपला उपयोग होतो. या शिरांची चटणी खूप छान लागते, ठेचा. त्या ठेच्याचा सुद्धा व्हिडिओ मी बनवलेला आहे, तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन बघू शकता. तर यानंतर आपण दोडक्याचे काप करून घेऊयात. तर आपल्याला dodka कापायचं कसं आहे, तर आपण जसे वांग्याचे 4 भाग करतो तसे आपल्याला याचे करायचे. हे बघा, एक छोटा तुकडा घेतला आणि त्याला आपण 2 चिरा मारलेल्या आहेत. पूर्ण 4 तुकडे करायचे नाही आहेत. भरलं वांगं जसं करतो आपण त्या पद्धतीने ही दोडक्याची भाजी करणार आहोत. हे पूर्ण कापायचं नाही आहे. अशा पद्धतीने आपण सगळे dodka कापून पाण्यामध्ये टाकून ठेवू. या पाण्यामध्ये तुम्ही हळद आणि मीठसुद्धा टाकून ठेवू शकता, जर तुम्हाला जास्त वेळ कापून ठेवलेले असेल तर, नाही तर गरज नाही. आता यानंतर मी कढई घेतलेली आहे. कढईमध्ये थोडंसं तेल टाकूया. गॅस कमीच ठेवायचा आहे, मोठा फ्लेम आपल्याला करायचा नाही आहे. त्यामध्ये थोडंसं जिरं टाकलेले आहे, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला आणि 1 चमचा मी लाल तिखट टाकलेला आहे. यामध्ये अर्धा चमचा धने पावडर आणि अर्धा चमचा कांदा लसूण मसाला मी घातलेला आहे. आता आपण हे चांगलं मिक्स करून घेऊयात. मिक्स झाल्यानंतर आपण जी दोडकी कापून ठेवलेली आहे ती यामध्ये टाकूयात. गॅस मोठा करायचा नाही आहे, गॅस कमीच राहून द्यायचा आहे, नाहीतर सगळं आपला मसाला जळून जाईल.
आपण हे चांगलं मिक्स करून घेऊयात. मिक्स झाल्यानंतर आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. dodka ही भाजी अशी आहे की त्याला जास्त मीठ चालत नाही. आता हा मसाला जळू नये म्हणून काय करायचं आहे, अर्धा कप आपण यामध्ये पाणी घालू. काय होतं, फक्त तेल असल्यामुळे मसाला पटकन जळून जातो, त्यामुळे मी थोडंसं गरम पाणी करून घेतलेलं आहे आणि अर्धा कप यामध्ये घातलेला आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ. dodkyala मीठ नेहमी कमी टाकायचे, कारण नंतर खारट होण्याची शक्यता असते. नेहमीच्या भाजीपेक्षा dodkyala मीठ कमीच टाकायचं. चांगलं मिक्स झालेलं आहे. आता आपण हे झाकून ठेवूया 5 ते 10 मिनिट. आपण जो मसाला भाजून ठेवलेला आहे तो आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात. थंड होईपर्यंत आपण dodkyala फोडणी घातलेली आहे. मसालाही गार झालाय, आपण आता तो मिक्सरमध्ये काढून घेऊ. आपला मसालाही बारीक झालाय आणि आपण आता दोडकी पाहू शिजलीत का. हे बघा, आपली चांगली दोडकी शिजलेली आहे. कमी गॅसवर शिजले, एकदम सॉफ्ट होता आणि छान चव येते. आता आपण ही सगळी साईडला करून घेऊया. मध्ये जे आपलं थोडंसं तेल आहे, तेल आणि थोडं आपण पाणी टाकलेलं होतं तर तो थोडा मसाला आहे, त्यामध्ये जे मी बारीक करून घेतलेले आहे मसाला त्या थोडासाच टाकायचा आहे, कारण आपल्याला याला जास्त ग्रेव्ही बनवायची नाही आहे, सुकं dodka करायचं आहे. आणि आधी आपण चांगला मसाला भाजून घेतलेला आहे, त्यामुळे जास्त तळण्याची सुद्धा गरज नाही आहे. हे बघा, मस्त आपली भाजी झालेली आहे. आता फक्त मसाला शिजण्यासाठी आपण 2 ते 3 मिनिट कमी गॅसवर पुन्हा ही भाजी झाकून ठेवूयात. मी ही भाजी दुसऱ्या गॅसवर ठेवते, कारण याच मसाल्यापासून आपण आणखी एक भाजी बनवणार आहोत. त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवली आहे. थोडंसं त्यामध्ये आपण तेल टाकूयात. तेलामध्ये थोडीशी मोहरी टाकली आहे आणि थोडेसे जिरे. मोहरी अर्धाही चमचाला कमी टाकली आहे, जिरेसुद्धा. आता त्यामध्ये थोडासा कढीपत्ता घालूयात आणि हळद, काळा मसाला, धने पावडर आणि लाल मिरची पावडर मी यामध्ये घातली आहे. हे चांगलं मिक्स झालं की त्यामध्ये आपण जो वाटून ठेवलेला मसाला आहे, जे वाटण बनवलेलं आहे उरलेलं, ते सगळं यामध्ये टाकू आणि थोडंसं हिंग.
आपण हा मसाला चांगला एकत्र करून घेऊ, परतून घेऊयात. आता मी रात्री हरभरे भिजायला ठेवलेले होते, त्याला मी 3 ते 4 शिट्ट्या काढून घेऊन चांगले शिजून घेतलेले आहेत. या मसाल्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकूयात आणि हे उकडलेले सगळे हरभरे यामध्ये घालूत. हरभऱ्याला सुद्धा मी आधी मीठ टाकलेलं आहे शिजायला, त्यामुळे मी मसाल्यामध्ये थोडंसंच मीठ घातलेलं आहे. हे चांगले परतून घेऊयात आणि दुसऱ्या साईडला जे dodka ठेवलं ते छान शिजलेलं आहे. छान आपली dodkyachibhaji तयार झाली आहे. अशी dodkyachibhaji तुम्ही एकदा नक्की करून बघा, सगळे खूप आवडीने खातील. आपण आता गॅस बंद करून देऊ. आपली भाजी झाली आहे. आता जे हरभरे आपण परतून घेतलेले आहेत, मी 5 मिनटं ते झाकून ठेवलेलं होतं, पण त्याचं व्हिडिओ काढायला जमला नाही घाई गडबडीमध्ये. तर आता हे आपले चांगले परतून झालेले आहेत. आता हे आपण थोडेसे काढून घेऊयात, कारण सुका हरभरासुद्धा म्हणजे अशी सुक्या हरभऱ्याची भाजीसुद्धा मसाला हरभरा खूप छान लागतो चपातीसोबत. आणि जे उरलेले हरभरे आहे त्यामध्ये आपण गरम करून ठेवलेलं थोडं पाणी आहे ते घालू. तुम्हाला रस्सा किती करायचा आहे त्यानुसार तुम्ही पाणी घालू शकता. हे बघा, चांगली उकळी आली की आपण कमी गॅसवर याला थोडा वेळ ठेवून देऊ. आपली dodkyachीही भाजी झालेली आहे आणि हरभऱ्याची सुद्धा भाजी झालेली आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, तुम्ही जर माझा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल आणि सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा, मस्त आपली dodkyachibhaji तयार झालेली आहे. माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. प्लीज चॅनलला सबस्क्राईब केलेलं